नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण एक खूप वेगळा आणि इंटरेस्टिंग विषय घेणार आहोत, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न येत आहेत की ड्रोननं फवारणी करावी का, ड्रोनचा वापर चांगला आहे का, कुठला ड्रोन वापरावा, काय करावं, ड्रोन खरंच आपल्या शेतकऱ्यांसाठी वरदान आहे का शाप आहे, त्याचे अँटी चर्चासुद्धा चालू झाली आहे, त्याच्या फवारणीचे रिझल्ट येत नाही, त्यांना चांगला फवारा होत नाही, कीड मरत नाही, फुलं गळून जातात वगैरे अशा अनेक सध्या नवीन तंत्रज्ञान जेव्हा येते तेव्हा त्याच्याबद्दल चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी दोन्हीसुद्धा बोलल्या जातात. कुठलंही नवीन तंत्रज्ञान आल्यानंतर त्याचे फायदे आणि तोटे किंवा त्याच्याबद्दल चांगलं काय आणि वाईट काय असं बोलल्या जाते. आणि या तंत्रज्ञानाला, कुठल्याही नवीन तंत्रज्ञानाला जर व्यवस्थित प्रेझेंट केलं गेलं नाही, त्याचे फायदे किंवा त्याची पद्धत किंवा वापरण्याची पद्धत, तंत्रज्ञान हे व्यवस्थित समजून सांगितलं गेलं नाही तर तो एखाद्या वेळेस शाप ठरू शकतो. असं अनेक तंत्रज्ञानामध्ये झालं आहे. त्यामुळं आपण हा अत्यंत महत्त्वाचा आणि भविष्यातला प्रत्येक शेतकऱ्याला कामी पडेल असा विषय घेतला आहे, ड्रोनची फवारणी हा शाप की वरदान. तर बघा, तसं जर पाहिलं तर गरज ही शोधाची जननी आहे असं म्हणतात. म्हणजे जेव्हा जेव्हा कुठली गरज पडते तेव्हा त्या पद्धतीचा शोध लागतो. आज आपण मागच्या 20-25-30 वर्षापूर्वी जर पाहिलं, मला अजूनही आठवतं, पायडल पंप असायचे. पायडल पंपला एक माणूस हा फक्त पायडल हाणायला राहत होता. मी लहानपणी सुद्धा ते काम केलेलं आहे. 2-3 मजूर जे आहे ते नळ्या पकडायला असायचे आणि एक जण फवारायला असायचा. म्हणजे एक फवारणी करायला किमान 4 ते 5 माणसं आणि पाणी व्हायला दुसरे दोघं तिघं वेगळे. त्यानंतर नॅपसॅक पंप आला, ज्याच्यामध्ये एकच व्यक्ती फवारणीसाठी तो पंप पाठीवर घेऊन फवारू शकत होती आणि पाणी आणायला वेगळं होतं. त्यानंतर मग बॅटरीचा पॉवर स्प्रे आला, पेट्रोल पंप, 10 लिटरचा पंप, नंतर 22 लिटरचा पंप, नंतर बॅटरीचा पंप. आणि हे सगळं करताना सुद्धा मनुष्यबळ कमी पडत होतं किंवा मनुष्यबळ असून सुद्धा ज्या सरकारी योजनांमुळे जे आयदी झालेत किंवा मजुराला त्याची क्रयशक्ती संपली आहे, काम करण्याची इच्छा राहिली नाही किंवा कमी काम करून किंवा कमी कष्टात आपल्याला सगळं भागलं पाहिजे अशी जी मानसिकता झाली, काम करण्याची जी मानसिकता गेली आहे, त्यामुळं आपल्याला नवनवीन गरज होते, गरज पडते, त्यामुळं तसे शोध लागतात.
त्यामुळे मी म्हटलं की गरज ही शोधाची जननी आहे. तर यातलाच एक प्रकार म्हणजे मनुष्यबळ कमी लागावं, चांगल्यात चांगला फवारा व्हावा आणि कमी वेळात घंटो का काम मिनटों में व्हावं, यासाठी हा एक खूप चांगला शोध लागला आहे. ड्रोन म्हणजे एक खूप चांगलं शोध आहे आणि जो की उद्या बहुतांश शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत ड्रोनचे फवारणीचं हे जाऊ शकतं आणि त्यामुळं त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. ही फवारणी, ज्या फवारणीचे प्रकार असतात यात प्रामुख्यानं दोन प्रकार असतात. हाय व्हॉल्यूम लो प्रेशर, म्हणजे जास्त पाणी फवारायचं कमी प्रेशरमध्ये, ड्रॉप्स जे आहेत पाण्याचे ते म्हणजे मोठे असतील कम्पॅरेटिव्हली आणि पाण्याचं प्रमाण जास्त वापरायचं, प्रति एकर म्हणा किंवा प्रति हेक्टर पाणी जास्त वापरून, ज्याला लो प्रेशरनं म्हणजे आपला बॅटरीचा पंप, साधा हात पंप, नॅपसॅक पंप, पूर्वीचे पायडलचे पंप, हे high volume low pressure pump म्हणतात त्याला. आणि दुसरा प्रकार लो व्हॉल्यूम हाय प्रेशर, म्हणजे तिथे पाण्याचं प्रमाण कमी वापरलं जातं, प्रेशर जास्त असते, पर एकर डोस तेवढा वापरतात. म्हणजे आता ते तुमचे याचे पंप आलेत, चायना पंप आलेत 20-22 लिटरचे, त्याला प्रेशर भरपूर असतं, त्यात पाणी कमी पडतं, पण तिथे जर एका एकराचा डोस व्यवस्थित टाकला तर तिथं रिझल्ट येतात. तर त्यातलाच हा प्रकार, पाणी अत्यंत कमी लागतं, फक्त एका एकराला 10 लिटर पाणी लागतं, पण तिथे जर तुम्ही प्रेशर खूप जास्त, व्हॉल्यूम खूप कमी, 10 लिटर, पण प्रेशर आणि त्याचे ड्रॉपलेट्स एवढे बारीक असतात की आपल्याला डोळ्यांना सुद्धा दिसत नाही. ते फवारा जो चालतो तो डोळ्याने दिसत नाही, इतका बारीक फवारा चालतो. त्यामुळं हा लो व्हॉल्यूम हाय प्रेशर फवारणीच्या पद्धतीमधला तुमचा ड्रोन स्प्रे जो आहे तो आहे. त्यानंतर साधारणतः 10 लिटरच्या टाकीचा ड्रोन हा एका एकरात 10 मिनिटात फवारणी करतो. एका एकराची फवारणी ही 10 मिनिटात करतो. आता याचं चांगलं तंत्रज्ञान जेव्हा येतं तेव्हा याचा प्रचार प्रसार हा योग्य पद्धतीने झाला पाहिजे, नाही तर तंत्रज्ञान ते खूप मागं पडू शकतं आणि त्याला खूप वेळ लागू शकतो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि त्याच्याचमुळं आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तर ड्रोनचा वापर आपण चांगल्यात चांगला कसा करू शकतो, याचे रिझल्ट चांगले येण्यासाठी आपण काय करावं, कुठल्या गोष्टीची काळजी घ्यावी, तर सगळ्यात पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ड्रोन देणारी कंपनी किंवा ड्रोन जो ज्या कंपनीचा ड्रोन आपण फवारा घेतो किंवा ज्या एजन्सीमार्फत आपण ती सर्व्हिस घेतो तर ती एक नामांकित असावी, चांगलं नामांकित कंपनीचा ड्रोन असावा किंवा जो सर्व्हिस देणारी कंपनी ती नामांकित असावी. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये जे आहे तो पायलट, ड्रोनचं ऑपरेट करणारा जो पायलट आहे हा प्रशिक्षित असावा, टेक्निकली तो साऊंड असावा, त्याला सगळं माहीत पाहिजे की हवेचा स्पीड आता किती आहे, 20 किलोमीटर पर आवरच्या पेक्षा जास्त असेल तर फवारणी त्यांना टाळली पाहिजे. त्याला हे माहीत पाहिजे की तारं आहेत मध्ये, झाडं आहेत, ऑब्स्टॅकल्स आहेत, तर त्यांना ते कॅलिब्रेट केलं पाहिजे की ताराच्या मध्ये ड्रोन जायला नको, त्यानंतर झाडाला ड्रोन लटकायला नको, या पद्धतीचं त्याचा नोझलचा प्रकार, वाय प्रकारचे नोझल तिथे चांगले असतात तर वायचे नोझल त्यांना लावलेले असले पाहिजे. त्यानंतर फवारणीची उंची हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ज्या झाडांमध्ये किंवा ज्या पिकामध्ये फुलोरा अवस्था आहे तिथे ड्रोनची फवारणीची उंची थोडीशी उंच घ्यावी लागते, जिथे फुलोरा अवस्था नाही तिथे कमी घ्यावं लागते. साधारणतः ही उंची जी आहे ही तुमची 3 ते 5 फुटापर्यंत असते, पण फुलोरा अवस्थेमधल्या झाडांना थोडंसं 8 फुटापर्यंत सुद्धा त्याला आपण फवारा द्यायला पाहिजे. तर ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत, जसं ट्रॅक्टर, जेव्हा ट्रॅक्टर नवीन आलं होतं त्याच्याबद्दलही अशी उलटसुलट चर्चा होती, पण प्रशिक्षित ड्रायव्हर जर आज पाहिला तर त्यांना ट्रॅक्टर कोणत्या स्पीडनं चालवायचा पेरणीचा, त्याचे गिअर ॲडजस्ट कसे करायचे, दोन ओळीतलं अंतर किती ठेवायचं, ह्या सगळ्या गोष्टी आता त्याला ट्रेन झाल्या आहे, त्या माहीत झाल्या आहे. तर सुरुवातीला होऊ शकतं थोडेसे प्रशिक्षित ड्रोनचे, हे ड्रोनचं तर फार सोपं आहे आणि आजकालचे मुलं जे आहेत हे शार्प जनरेशन आलं आहेत आपल्यापेक्षाही किंवा म्हणजे माझ्या वयापेक्षा माझ्या मुलांमध्ये टेक्नॉलॉजी फास्ट अडॉप्शन आहे. ते पटापट ते सगळं जे हे तुमचं आहे इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा कॉम्प्युटर्स वगैरे चांगलं ऑपरेट करू शकतात. तर हे लवकर शिकतील अशी मला आशा आहे, पण त्याचे रिझल्ट जे आहेत त्या पायलटवर अवलंबून आहे. पहिली गोष्ट पायलटला सगळं समजायला पाहिजे, उंची किती पाहिजे, कॅलिब्रेशन करता आलं पाहिजे आणि स्पीड त्याचा हे हवेचा स्पीड वगैरे हे सगळं करता आलं पाहिजे. म्हणजे ट्रेंड पायलट असेल तर 50% तुमच्या फवारणीचे 50% रिझल्ट येण्याची शाश्वती तुम्हाला आली. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये फवारणीची वेळ ही शक्यतोर ड्रोनच्या फवारणीची वेळ शक्यतोवर सकाळी 6 ते 10 आणि दुपारी साधारणतः 4 ते 7च्या दरम्यान आपण ड्रोनची फवारणी केली तर उत्तम. दुपारी फवारणी केली तरी चालेल, पण हे फार मायन्यूट बारीक स्प्रे असतात, त्यामुळं उन्हामध्ये शक्यतो याची फवारणी करू नये. सकाळी 6 ते 10 किंवा दुपारी 4 ते 7 हा परफेक्ट टाईम त्याचा आहे. त्यानंतर शक्यतो आता 10 लिटर पाण्यातच आपल्याला 1 एकर फवारायचं आहे, त्यामुळं पाण्याची गुणवत्ता ही अत्यंत चांगली पाहिजे. म्हणजेच ROचं पाणी जर तुम्ही याला वापरलं तर त्याचा pH neutral असतो. ROचं पाणी शक्यतोवर तुम्ही त्याच्यामध्ये वापरलं पाहिजे. त्याच्यामुळं जर ॲसिडिक किंवा अल्कलाईन नेचरचं पाणी जर असेल तर तिथे तुमचे रिझल्ट गडबड होऊ शकतात. कुठलंही पाणी आणू नका, इतकं महत्त्वाचं आपण फवारतो. 4 कॅनी जर आरोच्या आणल्या, 4 एकरमध्ये 8 एकरामध्ये तुम्हाला त्याचं काम होऊ शकतं. तर आरोचं पाणी किंवा न्यूट्रल पाणी, जिथे सॉल्ट जास्त नाही आहेत, अल्कलाईन पाणी नाही आहे, किंवा मग त्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड किंवा लिंबू पिळून मग आपण असं पाणी वापरायचं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे औषधाचं प्रमाण. आता कुठलंही आपण जेव्हा फवारे सांगतो म्हणजे तांत्रिकदृष्ट्या जर पाहिलं तर प्रति एकर औषधाचं प्रमाण सांगणं गरजेचं असतं. पण आपल्या शेतकऱ्यांना पंपात कन्वर्ट केल्याशिवाय त्याच्या डोक्यात घुसत नाही. म्हणजे मग आम्ही काय करतो, सरेंडर एकरी 300 मिलीची शिफारस आहे, तर आम्ही काय म्हणतो, पंपाला 30 मिली घ्या. साधा पंप आपला 10 लिटरचा पेट्रोल पंप किंवा 15 लिटरचा साधा पंप, आपला साधा पंप असेल तर म्हणजे 10 पंप पडतात बुवा, म्हणजेच 300 मिली प्रति एकर जातं. 20 लिटरचा असेल तर 40 मिली घ्या, त्याचे 7 ते 8 पंप जरी पडले तर एका एकराचा हिशोबाने औषध जाते. तर औषधाचं जे प्रमाण आहे ते एकरी प्रमाण हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर आपण ज्या आधी आत्तापर्यंत आपण ज्या शिफारसी करत होतो त्या 10 पंप, एका एकरात 10 पंप लागतील अशा शिफारसी आपल्या होत्या. किंवा इथून पुढं आपण आता काय केलंय की कालपासूनच आम्ही ठरवलं की बरेच शेतकरी किंवा बहुतांश शेतकऱ्याचे पंप हे 18, 20, 22 लिटरचे, त्यामुळं आता 20 लिटरचा प्रमाण आम्ही सांगतोय. तर ते 7 पंप लागतील या हिशोबानं एका एकरात औषधं आपल्याला टाकायचे आहेत. औषधाचं प्रमाण चुकलं तर रिझल्ट येणार नाही, पाण्याची गुणवत्ता चांगली नसेल तर रिझल्ट येणार नाही, फवारणीची उंची कमी जास्त असेल तरी रिझल्ट येणार नाही, प्रशिक्षित ड्रायव्हर नसेल तर म्हणजे आपला पायलट नसेल तरी आपल्याला रिझल्ट कमी जास्त येऊ शकतात. त्यामुळं औषधांचं प्रमाण, चांगल्या गुणवत्तेचं पाणी, फवारणीची वेळ, चांगला प्रशिक्षित पायलट ह्या गोष्टी जर आपण या काटेकोरपणे पाळल्या तर नक्कीच तुम्हाला हे एक वरदान ठरणार आहे. त्यामुळं ड्रोनची फवारणी ही वरदान ठरणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, कोणी तणनाशकं फवारते, कोणी कीटकनाशकं फवारते, कोणी अजून काय फवारते, तर ड्रोन फवारायला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्याची टाकी साफ करून घेणे. तो पायलट जरी म्हटला की मी आधी साफ केलेली, तरी तुम्ही एकदा त्याची टाकी चांगली साफ करून घ्या, नंतर फवारणी करा. तर हे तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणारं तंत्रज्ञान आहे. आम्ही याचा बारकाईनं अभ्यास करत आहोत. आम्ही याच्यात ॲडव्हान्स तंत्रज्ञान काय देता येईल त्याचा सुद्धा विचार करत आहोत. आपण आपल्या परिसे ॲग्रोटेकच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत ड्रोनची सेवा पुरवण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहोत की तुम्ही तुमचे एक पर एकर फवारणीचे चार्जेस राहतील, त्याला तुम्ही बुकिंग करू शकाल. बुकिंग केल्यानंतर तुम्हाला कोणत्या तारखेला येईल, कोणत्या वेळेला येईल हे सुद्धा नोटिफिकेशन येत जाईल आणि तुमचं बुक झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करून नंतर मग ते फवारणीचा ड्रोन तुमच्यापर्यंत येऊ शकेल. अशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. आता सध्या डेमो स्टेजमध्ये आहे ते, जेव्हा पक्क होईल तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगेल.
पण नक्कीच ड्रोन ही काळाची गरज आहे आणि त्याला जर व्यवस्थित पद्धतीनं आपण या तंत्रज्ञानाला हँडल केलं तर ते बदनाम होणार नाही. एक दोन ठिकाणी 2-3 मार्केटमध्ये मी सहज ड्रोनचा विषय काढला तेव्हा तिथे पहिली प्रतिक्रिया शेतकऱ्याची किंवा विक्रेत्याची जी आली ते अरे ते काही खरं नाही, त्याचे काही रिझल्ट नाही. मी स्वतः ड्रोनचे रिझल्ट घेतले, सगळ्या पिकांवर मी आपल्या R&Dमध्ये त्याच्या फवारण्या केल्या, त्याचे सुंदर रिझल्ट आहे. पण मी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या तिथं होणं गरजेचं आहे. त्यामुळे हे तंत्रज्ञान भविष्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जाईल अशी मला आशा आहे. आपण सुद्धा याला खूप चांगल्या पद्धतीने ॲक्सेप्ट करावं आणि आपण सुद्धा त्याचा वापर गरजेनुसार वापर करावा ही विनंती. धन्यवाद.